नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा नवोदय scholarship या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, हा कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये हमखास आकृत्यावर आधारित प्रश्न विचारला जातो. तर आपण काय करूया, आपण सिंपल कडून एकदम हार्डेस्ट लेवलच्या आकृत्या आजच्या घटकांमध्ये आपण पाहणार आहोत. बघा मित्रांनो, हा एक त्रिकोण आहे. या त्रिकोणामध्ये एकूण किती त्रिकोण आहेत अशा प्रकारचा प्रश्न विचारला जातो. तर अशा प्रकार जर आपण दिलं तर 1 आणि 2, 2 क्रमांक दिल्यानंतर 1 आणि 2 या दोघांची काय करायची बेरीज म्हणजेच 3. या आकृतीमध्ये एकूण 3 त्रिकोण आहेत. म्हणजेच कसं, हा एक सिंगल त्रिकोण, त्यानंतर हा दुसरा त्रिकोण आणि त्यानंतर 1 आणि 2 यांना मिळून हा एक त्रिकोण. म्हणजे या त्रिकोणामध्ये, या आकृतीमध्ये एकूण 3 त्रिकोण आहेत. त्यानंतर दुसरी आकृती बघूया. बघा मित्रांनो, या ठिकाणी 2 त्रिकोण आहेत. या त्रिकोणाचा हा पाया आहे आणि हा लंब आहे. या लंबमुळे या सिंगल त्रिकोणाचे एकूण 2 भाग पडतात. तशाच प्रकारे या त्रिकोणामध्ये हा पाया आहे आणि म्हणून कधी पण पायावर आपल्याला क्रमांक द्यायचे आहेत. म्हणजे या ठिकाणी बघूया 1, 2 आणि 3 अशा प्रकारे क्रमांक दिल्यानंतर आपण या तिन्ही संख्यांची बेरीज करायची आहे. 1 आणि 2 3, 3 आणि 3 6. बघा या आकृतीमध्ये एकूण. त्यानंतरची तिसरी आकृती बघूया. बघा मित्रांनो, या ठिकाणी हा एक मूळ त्रिकोण आहे आणि हा या त्रिकोणाचा पाया आहे आणि त्यावर असे 2 लंब आहेत. या लंबमुळे मेन त्रिकोणाचे भागामध्ये विभाजन झालेलं आहे. मग आपण काय करूया, पहिला बेसिक जो खालचा पाया आहे त्या पायावर आपण क्रमांक देऊया 1, 2 आणि 3. हा नंबर दिल्यानंतर आपण काय करत असतो, या सर्व संख्यांची बेरीज करतो. 1 आणि 2 3, 3 आणि 3 6. म्हणजे या खालच्या पायावर एकूण किती त्रिकोण तयार झाले, 6 त्रिकोण झाले. अगदी त्याचप्रमाणे मित्रांनो, आता या ठिकाणी तुम्ही स्किप करा की हा खालचा भाग आपण पाहतच नाही, तरी पण काय होईल, हा एक दुसरा मेन त्रिकोणाचा दुसरा एक त्रिकोण आहे, त्यामुळे आतमध्ये एक पाया दिला असल्यामुळे या मेन त्रिकोणाचे 2 त्रिकोणामध्ये रूपांतर झालेले आहेत. मग या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारचा पाया दिलेला असल्यामुळे आपण काय करू, या पायावर परत क्रमांक द्यायचे 1, 2 आणि 3. परत या तिन्ही संख्यांची बेरीज केली असता आपल्याला मिळाले 6, म्हणजे 6 प्लस 6 एकूण झाले 12. बघा मित्रांनो, दिलेल्या त्रिकोणामध्ये या आकृतीमध्ये एकूण 12 त्रिकोण आहेत. त्यानंतर या तिन्ही आकृत्यावर आधारित या ठिकाणी एक क्लिष्ट अशी आकृती दिलेली आहे आणि या आकृतीमध्ये एकूण किती त्रिकोण आहेत अशा प्रकारचा प्रश्न विचारला जातो. अगदी याच पद्धतीचा वापर करून आपल्याला सॉल्व्ह करायचा आहे. बघा या ठिकाणी हा मेन मोठा त्रिकोण आहे आणि त्रिकोणाचा हा पहिला पाया आहे. मग या पायावर आपण क्रमांक देऊया, नंबरिंग करूया 1, 2, 3, 4, 5 आणि 6. नंबरिंग दिल्यानंतर आपण काय करत असतो, या सर्व संख्यांची बेरीज करत असतो. 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10, 10 आणि 5 15 आणि 15 आणि 6 21. या ठिकाणी 21 मिळाले यावर. ओके, त्यानंतर आपण बघू शकतो मित्रांनो, इथे पण किती असेल, 21 असेल. ओके, त्यानंतर इथे किती असेल, 21 असेल. परत या स्लॅबवर किती असेल, 21 असेल. परत या स्लॅबवर किती असेल, 21 असेल. या सर्वांची आपण काय करूया, आता बेरीज करूया.
20. आपण असं पण करू शकतो, 1 2 3 4 5, 21 गुणिले 5, 5 1 5, 5 2 10, म्हणजे दिलेल्या आकृतीमध्ये एकूण 105 त्रिकोण आहेत. अगदी गुणाकार नाही करता आलं तर आपण डायरेक्ट अशा प्रकारे देखील आपण करू शकतो. बघा या ठिकाणी 1 2 3 4 5, त्यानंतर 1 2 3 4 5, 5 2 10, म्हणजे दिलेल्या आकृतीमध्ये एकूण 105 त्रिकोण आहेत. त्यानंतर आपण दुसरी आकृती पाहूया. बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण मागील आकृतीमध्ये बघितलेले एक सिंपल आकृती आहे. या आकृतीमध्ये आपण सांगितल्याप्रमाणे पाया आहे, या पायावर आपण 1 आणि 2 अशा प्रकारे क्रमांक दिल्यानंतर आपण बेरीज करतो, म्हणजे दिलेल्या आकृतीमध्ये एकूण 3 त्रिकोण आहेत. अगदी त्याच सूत्राचा वापर करून आपण या दिलेल्या आकृतीमध्ये एकूण किती त्रिकोण आहेत काही सेकंदात आपण सॉल्व्ह करू शकतो. मित्रांनो, माझ्या व्हिडिओवर नवीन असाल आणि नवीन व्हिडिओ जर बघत असाल तर प्लीज व्हिडिओ खाली सबस्क्राईब या बटनाला क्लिक करा, जेणेकरून मला अशाच प्रकारचे चांगले व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेल. बघा या ठिकाणी ही एक आकृती आहे आणि आकृतीमध्ये किती त्रिकोण आहेत, 3 आहेत. मग आपण या ठिकाणी पण ऑब्झर्व करून बघू शकतो की ही पण अशाच प्रकारची आकृती आहे, यामध्ये पण किती असेल, 3 त्रिकोण. परत या ठिकाणी देखील हा पाया आहे, याच्यामध्ये देखील सेम आकृती आहे, 3 त्रिकोण. परत यामध्ये देखील अशाच प्रकारचा आहे, यामध्ये देखील 3 त्रिकोण. ओके, त्यानंतर आपण बघूया आतमधील एक त्रिकोण आहे आणि त्रिकोणावर देखील अशाच प्रकारची फिगर तयार झाली. इथे देखील 3, इथे देखील 3 आणि इथे देखील 3. ओके, क्लिअर आहे. त्यानंतर बघूया त्यामध्ये अजून एक आकृती आहे आणि त्या आकृतीमध्ये देखील आपण अशा प्रकारची फिगर आउट तयार झालेली आहे मित्रांनो. मग अशी जेव्हा आकृती दिसेल तेव्हा आपण किती त्रिकोण असतात तर 3 असतात. मग यामध्ये देखील 3, यामध्ये देखील 3, यामध्ये देखील 3. ओके, आता या ठिकाणी काय करू, की 3 3 म्हणजेच किती त्रिकोण होतात ते मोजूया. 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 गुणिले 3, 9 त्रिक 27, म्हणजे 27 त्रिकोण हे क्लिअर आहे. त्यानंतर हा सगळ्यात मोठा त्रिकोण 1, हा एक, त्यानंतर हा दुसरा त्रिकोण आणि आतमधील हा तिसरा त्रिकोण. क्लिअर आहे. अशा प्रकारे हे आतमध्ये 3 त्रिकोण. क्लिअर आहे. मग 27 प्लस 3 is equal to 30, म्हणजे दिलेल्या आकृतीमध्ये एकूण 30 त्रिकोण आहेत. क्लिअर आहे. चला तर आपण नेक्स्ट आकृती पाहूया. बघा या ठिकाणी जर व्यवस्थित ऑब्झर्व केला तर हा त्रिकोणाचा पाया आहे, परंतु हा पाया तुटक होऊन या ठिकाणी पाया वर झाले. म्हणजे जर पाया असं राहिला असता टॅली केलेली असती, परंतु ऍक्च्युअली हा पाया याला या बेसला मिक्स नाही, म्हणून आपण काय करूया, जो पाया सेम आहे त्या पायांना आपण क्रमांक देऊया 1, 2, 3 आणि 4. हा पाया सेम असल्यामुळे, समान असल्यामुळे काय करून घेऊया बेरीज. 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10. क्लिअर आहे. 10 नंतर हा एक सेपरेट त्रिकोण तयार होतो मित्रांनो. क्लिअर आहे. म्हणून हा प्लस 1 म्हणजे दिलेल्या आकृतीमध्ये एकूण 11 त्रिकोण मिळतात. त्यानंतरची आकृती पाहूया. मित्रांनो, व्हिडिओ जर समजत असेल आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज लाईक अँड सबस्क्राईब करा, शेअर करा, तुमच्या मित्रापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर बघूया, हा एक त्रिकोण आहे आणि याच त्रिकोणामध्ये काय केलेलं आहे की दुसरे दोन त्रिकोण समाविष्ट केलेले आहेत. म्हणजेच काय या ठिकाणी बघूया, आपल्या रूल्सनुसार हा मेन त्रिकोण आहे आणि या मेन त्रिकोणाचा हा पाया आहे. क्लिअर आहे. या पायावर आपण सर्वप्रथम क्रमांक देऊया 1, 2, 3, 4 आणि 5. 5 क्रमांक दिल्यानंतर सर्वप्रथम यांची बेरीज करून घेऊ. 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10, 10 आणि 5 15, म्हणजे खाली तयार झाले 15 त्रिकोण. क्लिअर आहे. मग आता या ठिकाणी बघूया, हा एक त्रिकोण आहे. क्लिअर आहे. हा त्रिकोणाचा पाया आहे आणि या पायापासून दोन त्रिकोण तयार झाले आहेत. बघा मित्रांनो, क्लिअर आहे. मग या ठिकाणी आपण काय करूया, याला 1 क्रमांक देऊया आणि ह्याला 2 क्रमांक देऊया. 2 आणि 1 3 झाले, या ठिकाणी 3 घ्यायचा आहे. क्लिअर आहे. त्यानंतर परत बघूया, या ठिकाणी देखील ह्या मेन त्रिकोणामध्ये दुसरा एक त्रिकोण समाविष्ट आहे. मग याला देखील आपण 1 आणि 2 क्रमांक देऊ आणि हा या त्रिकोणाचा पाया असं समजायचं. क्लिअर आहे. म्हणजे 1 आणि 2 किती होतील, 3 होतील. हा 3 देखील यामध्ये समाविष्ट करायचा आहे. समाविष्ट केल्यानंतर आपण बघू शकतो मित्रांनो, 5 आणि हे 6 किती झाले, 11. मग 1 आणि हा 1 आणि 1 2 21. पण यामध्ये लक्षात ठेवायचं मित्रांनो, या दिलेल्या त्रिकोणामध्ये हा त्रिकोण आणि हा त्रिकोण म्हणजे दोन वेळेस सिंगल त्रिकोणामध्ये समाविष्ट झालेले आहेत. म्हणून आपल्याला काय करायचं, दिलेल्या आलेल्या आकृत्यामधून दोन आकृती ही वजा करायची आहेत. म्हणजेच किती तयार होईल, 19. म्हणजे दिलेल्या आकृतीमध्ये एकूण 19 त्रिकोण तयार होतात. त्यानंतरची आकृती पाहूया. आता या ठिकाणी एक चांदणी आहे मित्रांनो. क्लिअर आहे. मग चांदणी कशा प्रकारे, ही दोन प्रकारच्या चांदण्या असतात, हा एक त्रिकोण आणि हा एक त्रिकोण, या दोन त्रिकोणापासून बनतात. मग आपण सर्वप्रथम काय करूया की दिलेल्या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण किती आहेत अशा प्रकारे प्रश्न विचारला जातो. तर सर्वप्रथम हा छोटा त्रिकोण, यासाठी एक क्रमांक देऊ, हा 2 त्रिकोण, हा 3, हा 4, हा 5 आणि हा 6. क्लिअर आहे मित्रांनो. या ठिकाणी 6 त्रिकोण मिळालेले आहेत. पण आपण व्यवस्थित जर ऑब्झर्व केला, 1 बघा या ठिकाणी 1, 5 आणि 3 यापासून एक मोठा त्रिकोण तयार होतो, म्हणून हा एक परत दुसरा, त्यानंतर बघूया 6, 2 आणि 4 यापासून एक दुसरा मोठा त्रिकोण तयार होतो, तो एक त्रिकोण ऍड केला तर एकूण किती त्रिकोण झाले? दिलेल्या आकृतीमध्ये एकूण 8 त्रिकोण तयार होतात. त्यानंतरची आकृती पाहूया मित्रांनो. या ठिकाणी बघा मित्रांनो, आपण सांगितल्यानुसार या त्रिकोणामध्ये एकूण किती त्रिकोण आहेत अशा प्रकारचा प्रश्न विचारला जातो. तर सर्वप्रथम हा त्रिकोणाचा पाया आहे. या पायामध्ये आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम पायांना क्रमांक देऊया 1, 2, 3, 4, 5 आणि 6. या सर्व पायांची बेरीज करूया. 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10, 10 आणि 5 15, 15 आणि 6 21. या पायावर तयार झाले त्रिकोण एकूण 21. क्लिअर आहे? या मेन त्रिकोणापासून, या मेन त्रिकोण आहे हा, या मेन त्रिकोणामध्ये दुसरा एक त्रिकोण समाविष्ट आहे आणि या समाविष्ट त्रिकोणाचा हा पाया आहे आणि हे त्यावर पडलेले लंब आहेत. म्हणून काय करायचं आपल्याला, पायावर आपण डायरेक्ट क्रमांक देत असतो 1, 2 आणि हा 3. या तिघांची बेरीज करूया. 3 आणि 2 5, 5 आणि 1 6. क्लिअर आहे? मग या ठिकाणी आपल्याला बेरीज करायचं आहे 21 आणि 6 27 होतात. परंतु मित्रांनो या ठिकाणी लक्ष ठेवायचं आहे, हा सर्वात मोठा त्रिकोण आहे. या त्रिकोणामध्ये दुसरा एक त्रिकोण समाविष्ट आहे, म्हणजे जेव्हा दुसरा त्रिकोण समाविष्ट असतो तेव्हा त्यामधून हा एक त्रिकोण काय करायचा आहे आपल्याला मायनस करायचा आहे. म्हणजे 21 मधून 1 वजा केल्या, 27 मधून 1 वजा केल्यानंतर आपल्याला मिळते मध्ये एकूण 26 त्रिकोण मिळतात. त्यानंतरच्या नेक्स्ट आकृती बघूया. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ सबस्क्राईब बटन ला क्लिक करायला विसरू नका. आता बघा मित्रांनो, सर्वप्रथम आपण बेसिक आकृती बघूया. दिलेल्या आकृतीमध्ये एकूण किती त्रिकोण आहेत अशा प्रकारचा प्रश्न विचारला जातो. तर सर्वप्रथम आपण काय करूया, हा 1 क्रमांक, हा 2, हा 3 आणि हा 4. क्लिअर आहे? मग या ठिकाणी आपण स्पष्टीकरणासाठी घेऊया 4. क्लिअर आहे का? आता त्यानंतर आपण पाहू शकतो की 1 आणि 2 पासून हा एक मोठा त्रिकोण तयार होतो, 2 आणि 3 पासून एक होतो, 3 आणि 4 पासून एक होतो आणि 4 आणि 1 पासून होतो. म्हणजेच काय ते झाले 4, 4 आणि 4 किती 8. मग अशा प्रकारची जेव्हा आकृती येते तर ट्रिक्सने काय लक्षात ठेवणार आहे मित्रांनो, 2 3 4, 4 असेल तर 4 ची दुप्पट करायची 8. म्हणजे दिलेल्या आकृतीमध्ये एकूण किती त्रिकोण असतात 8. आता या ट्रिक्सचा अवलंब करून ही आकृती सोडवण्याचा प्रयत्न करूया. बघा जेव्हा जेवढे त्रिकोण असतात त्या चौरसामध्ये त्यांना आपण क्रमांक देऊ 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. क्लिअर आहे? यामध्ये एकूण किती त्रिकोण आहेत? 8 आहेत. मग 8 असल्यानंतर आपण काय करत असतो, त्यांची डबल करायची. 8 दोन्ही 16. म्हणजे या चौरसामध्ये एकूण किती त्रिकोण आहेत तर 16 त्रिकोण आहेत. क्लिअर आहे? त्यानंतर एक आकृती बघूया. बघा 1, 2, 3.
4ची डबल 8, म्हणजे या त्रिकोणामध्ये एकूण किती त्रिकोण असतात? 8. आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. क्लिअर आहे? मग या त्रिकोणामध्ये किती असतील? 8 आहेत. क्लिअर आहे? 8 आणि 8 किती झाले? 16 झाले. क्लिअर? 16 झाल्यानंतर अजून एक पाहू शकतो मित्रांनो आपण, 2 3 आणि हा एक त्रिकोण मेन तयार होतो आणि हा एक त्रिकोण मेन तयार होतो. क्लिअर आहे? मग यामध्ये 2 त्रिकोण ऍड करायचे, 16 आणि 2 18, म्हणजे या आकृतीमध्ये एकूण किती त्रिकोण तयार होतात? 18. मग या ठिकाणी आपल्याला tricks काय लक्षात ठेवणार आहोत मित्रांनो, बघा या चौरसामध्ये एकूण 8 त्रिकोण आहेत, या चौरसामध्ये एकूण 8 त्रिकोण आहेत आणि या ठिकाणी 2 चौरस एकमेकांना छेद भेटतात. मग या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचं, ज्या ठिकाणी भेटतात तिथे 2 बिंदू तयार होतात. मग या 2 बिंदूसाठी आपल्याला काय करायचं? 2 ऍड करायचंय. क्लिअर आहे? 8 आणि 2 10, 10 आणि 8 18, म्हणजे दिलेल्या आकृतीमध्ये एकूण 18 त्रिकोण तयार होतात. त्यानंतरची आकृती पाहूया मित्रांनो. सांगितल्यानुसारच या आकृतीमध्ये आपण क्रमांक देऊ 1 2 3 4 5 6 7 आणि 8. क्लिअर आहे? 8 ची डबल किती होतात? 8 2 16. यामध्ये 16 त्रिकोण तयार झाले. परत यामध्ये किती त्रिकोण तयार होतील? 16 होतील. 16 आणि 16 किती झाले? 32 झाले. क्लिअर आहे? परंतु या दोन्ही त्रिकोणामध्ये आपण पाहू शकतो की 2 हे चौरस या ठिकाणी 2 बिंदूमध्ये छेदतात म्हणजे मिळतात. मग या ठिकाणी 2 काय करायचं आपल्याला? ऍड करायचंय. 32 प्लस 2 एकूण किती झाले? 34. दिलेल्या आकृतीमध्ये एकूण 34 त्रिकोण तयार होतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटन क्लिक करायला अजिबात विसरू नका. तर आपण पाहूया नेक्स्ट उदाहरण. बघा या ठिकाणी त्याच प्रकारे आपण उदाहरण बघितलेलं आहे. 1 2 3 4 5 6 7 8. 8 आहे. 8ची डबल किती होतात? 16 होतात. मग दिलेल्या आकृतीमध्ये एकूण किती त्रिकोण तयार होतात? तर 16. यामध्ये देखील किती होते? 1 2 3 4 5 6 7 आणि 8. यामध्ये 16, यामध्ये 16 आणि या ठिकाणी हे दोन चौकोन या ठिकाणी जॉईंट होतात. मग या ठिकाणी आपण काय करूया? 2 ऍड करूया. 16 दोन्ही 32, 32 आणि 2 34. यामध्ये देखील 34 त्रिकोण तयार होतात. त्यानंतर पाहूया दिलेल्या आकृतीमध्ये चौरस आणि चौकोन. मित्रांनो ह्या गोष्टी लक्षात ठेवा, चौरस आणि चौकोन हा नेमका कन्फ्युजन वाला हे आहे. चौरससाठी काय लक्षात ठेवायचं बघा मित्रांनो, रेस लक्षात ठेवायचं आणि चौकोनासाठी काय लक्षात ठेवायचं, नंबर देऊन गुणाकार करायचा. कळालं? न न पासून काय लक्षात ठेवायचं, नंबर आणि त्यानंतर आपल्याला गुणाकार करायचा आहे. आता बघूया या दिलेल्या आकृतीमध्ये एकूण चौरस किती आहे, याचे चौरस काढून घेऊया. क्लिअर आहे? बघा चौरस द्यायचा असेल तर या बॉक्समध्येच या चौरसामध्ये आपण ही आडवी ओळ आहे आणि ही उभी ओळ आहे. क्लिअर आहे? मग या ठिकाणी आपण आडव्या ओळीला क्रमांक देऊ 1 2 3 4 पहिला क्रमांक देऊ 1 2. मग काय करायचं आपल्याला, चौरस म्हणजे काय, रेष. मग रेष कशी मारायची, उभ्या ओळीतील शेवटचा अंक आणि आडव्या ओळीतील शेवटचा अंक यांची जॉईन करायचं. 4 दुने किती झाले, 8. ओके, आणि या दोन्ही वरच्या जी काही ओळ आहे किंवा खालची ओळीमधील सगळ्यात मोठा नंबर कोणता आहे, यामध्ये 1 आहे, या ठिकाणी 3 आहे. आडव्या ओळीमध्ये 3 सगळ्यात मोठा आहे आणि उभ्या ओळीमध्ये कोणताच अंक नाही, म्हणजे 1 पकडूया आपण. मग यामध्ये सर्वात मोठा अंक 3 आहे. मग या काय करायचं, या 8 मध्ये 3 ऍड करायचे. मग दिलेल्या आकृतीमध्ये एकूण चौरस किती आहेत तर 11 आहेत. क्लिअर आहे मित्रांनो. त्यानंतर आपण दुसरी आकृती बघूया. दिलेल्या आकृतीमध्ये एकूण चौरस किती आहे, आडव्या ओळीला क्रमांक देऊ 1 2, उभ्या ओळीला देखील क्रमांक देऊ 1 2 आणि 3. आपण सांगितल्याप्रमाणे चौरस जर काढायचा असेल तर चौरस रेस, आपल्याला रेस मारायचा आहे. उभ्या ओळीतील शेवटचा अंक आणि आडव्या ओळीतील शेवटचा अंक किती झाला, 3 दुने 6. क्लिअर आहे. त्यानंतर यामधील उभ्या ओळीतील सगळ्यात मोठा अंक कोणता आहे, हा 2 आहे, म्हणजे 6 2 6 आणि 2 किती झाले, 8. दिलेल्या आकृतीमध्ये एकूण 8 चौरस तयार होतात. क्लिअर आहे. त्यानंतर आपण पाहूया नेक्स्ट उदाहरण. बघा, दिलेल्या आकृतीमध्ये चौरस काढायचं असेल तर आपण काय करतो, आडव्या ओळीला क्रमांक द्यायचा 1 2 3 4 5, ओळीला देखील क्रमांक द्यायचा आहे 1 2 3 4 आणि 5. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आडव्या ओळीतील शेवटचा अंक 6, उभ्या ओळीतील 5, याचा दोघांचा क्रॉस करायचं. किती झाले, 6 पंचे 30. क्लिअर आहे. त्यानंतर 4 आणि 5 ची जोडीची लावायचं, पाऊण चौक 20, परत 3 आणि 4 ची जोडी लागते, 3 चौक 12, आणि त्यानंतर 2 आणि 3 ची जोडी लागते, 3 दोन्ही 6. जोड्या लागल्यानंतर शेवटी कोणती संख्या सगळ्यात मोठी आहे, तर यामध्ये 2 ही संख्या मोठी आहे. मग काय करायचं आपल्याला, 2 हे यामध्ये ऍड करायचंय. मग बघा मित्रांनो, 2 आणि 6 8, 8, 8 आणि 2 10, मग या 10 साठी 0 आणि या ठिकाणी घेतला 1, 3 आणि 1 4, 5 6 आणि 7. दिलेल्या आकृतीमध्ये एकूण 70 चौरस आहेत. क्लिअर आहे. त्यानंतर बघूया दिलेल्या आकृतीमध्ये एकूण चौरस किती आहेत. आता बघा या ठिकाणी 1 2 3 आणि 4 आहेत. क्लिअर आहे. चौरस किती आहे म्हटलं तर आपण काय करायचं, रिव्हर्स काउंट करायचं. 4, 4 आणि 3 7, 7 आणि 2 9, 9 आणि 1 10. यामध्ये एकूण किती चौरस तयार होतात, 10 चौरस तयार होतात. मित्रांनो, आशा करतो तुम्हाला व्हिडिओ पाहायला पण आवडत असेल आणि तुम्हाला जर अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहत पाहिजे असतील तर मित्रांनो व्हिडिओ खाली सबस्क्राईब या बटनाला क्लिक करा. त्यानंतरचं उदाहरण पाहूया. Thank you so much.